पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता मिळणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये अदा करण्यात आले.
आत्ताच दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यामध्ये पाच दिवस पुन्हा अवकाळी पाऊस बरसणार. उत्तर विदर्भ वगळता राज्यभर बरसणार पावसाच्या सरी. अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत उत्तर विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगांच्या गडगडासह मध्यम पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. कोणत्या दिवशी कोणत्या जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. सांगोल्यामधील अतिवृष्टी नुकसान भरपाई अठ्ठावीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना फार्मर I D तसेच ई के वाय सी करण्याचे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलेले आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये मदत निधी ठरला आधार. खात्यावरती अपलोडिंग सुरू असून सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टी नुकसानीचे चौसष्ट कोटी रुपये जिल्ह्याला मिळालेले असून बाधितांच्या बनवल्या जात आहेत याद्या. शेतकऱ्यांची दिवाळी गोड. अनुदानाचे एकशे नव्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. परभणी जिल्ह्याकरता हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयांची वाटप करण्यात आली. कभी खुशी तर कभी गम. अचानक आलेल्या पावसाने बिघडवले शेतकऱ्यांचे गणित. चांदूर रेल्वे बाजार समितीमध्ये भिजले सोयाबीन. शेतकरी तसेच व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले. बांधावरतीच पडले धान. ऑनलाईन प्रक्रिया केव्हा सुरू होणार? धान उत्पादक शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपेना. तांत्रिक समस्यांना सुद्धा द्यावे लागते तोंड. अल्पमुदतीचे धान खुल्या बाजारातील व्यापाऱ्यांच्या दारामध्ये मागील त्या दरामध्ये विकले जाते. अतिवृष्टीने पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. खरेदी केंद्र कधी सुरू होणार? भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लागून आहे प्रतीक्षा. अतिवृष्टीनंतर आता अवकाळीचे संकट. शेतकऱ्यांच्या शेतामधील कांदा कुजू लागला. द्राक्षांचे घड सुद्धा सडू लागले. अनवा परिसरामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम मिळेना. शेतकऱ्यांची दिवाळी ठरली काळी. शासनाने केली दिशाभूल. नगर जिल्ह्यासाठी सव्वीस ऑक्टोबरपर्यंत येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. चोवीस तासांमध्ये सरासरी चार पॉईंट चार मिलीमीटर पाऊस झालेला असून शुक्रवार देखील काही तालुक्यांमध्ये हजेरी. द्राक्ष बागायतदारांना पुन्हा फटका बसलेला असून अवकाळी पावसामुळे माल झिरण्याची भीती आहे. शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. अतिवृष्टीच्या आगीतून लाल्याच्या फुफाट्यात शेतकरी दुहेरी संकटामध्ये सापडला. कपाशी उत्पादन अर्ध्यावरती, व्यापाऱ्याकडून सुद्धा लूट होते. नाशिक जिल्ह्यामध्ये सदोतीस टक्के शेतकरी लाभापासून वंचित आहे. आतापर्यंत त्रेसष्ट टक्के वाटप करण्यात आले. नुकसानग्रस्तांच्या खात्यावरती अठ्याहत्तर कोटी रुपये अनुदान वर्ग करण्यात आले. कोणत्या तालुक्यासाठी किती अनुदान देण्यात आले याची सविस्तर माहिती तुम्ही बघू शकता.
चांदवड तालुक्यामध्ये विजांच्या कडकडासह अवकाळीची हजेरी. मका, सोयाबीन, चारा आणि कांदा पिकांचे नुकसान झालेले असून द्राक्ष बागांना सुद्धा मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह अवकाळीने मोठे नुकसान झालेले आहे. पंधरा पॉईंट सात मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. रस्ते जलमय झालेले असून विजयपूर नाक्याजवळ झाडे कोसळली. कोपरगावला एकतीस पॉईंट सत्तर कोटी रुपयांची नुकसान भरपाई. आमदार आशुतोष काळेंचा पाठपुरावा, अतिवृष्टीग्रस्तांना मोठा दिलासा. एकाहत्तर हजार शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी रुपयांची मदत. खासदार लंके यांचा पाठपुरावा, पानेर कान्हूर पठारसाठी विशेष प्रस्ताव. दिवाळी उलटून गेल्यानंतर सुद्धा सोयाबीन खरेदीचा घोळ सुरूच आहे. ऐनवेळी नोडल एजन्सीबाबत निर्णय घेण्यात आला. नियोजनामधील गोंधळामुळे खरेदीला उशीर होणार. तीस ऑक्टोबरपासून नोंदणी होणार सुरू, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. अहिल्यानगर परिसरामध्ये शेतात पाणी साचून राहिल्यामुळे तूर पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. बाजारामध्ये पांढऱ्या पाठोपाठ पिवळे सोनेही काळवंडले. सोयाबीन हमीभाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, व्यवहार मात्र पाचशे ते सातशे पन्नास रुपये क्विंटलने होत आहे. सेलू बाजार समितीमध्ये पाडव्याला कापसाला सरासरी सात हजार एकशे पन्नास रुपये एवढा दर मिळाला. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये धान्य खरेदीचा शुभारंभ झालेला असून सोयाबीनला पाच हजार एकशे अकरा रुपये तर मुगास सात हजार एकशे अकरा रुपये असा दर मिळाला. अकोला जिल्ह्यामध्ये खरीप पिकांचे प्रचंड नुकसान झालेले असून किती शेतकऱ्यांना मिळणार विम्याचा लाभ, कृषी आयुक्ताकडे पाठवणार पीक कापणी प्रयोगाचा अहवाल. कपास किसान ॲप्लिकेशनमध्ये केली एकराची नोंदणी, मर्यादा दोन हेक्टर, विक्री करताना येणार अडथळा. रब्बी हंगामामध्ये बीज प्रक्रिया करूनच पेरणी करा, कीटकशास्त्रज्ञाचे आव्हान, बुरशीजन्य रोगांचा धोका. भारतीय कंपन्या रशियन तेलाची खरेदी घटवणार, अमेरिकेकडून वाढवणार, तज्ज्ञांची माहिती. इतर पर्यायामुळे भारताचा आयात खर्च सुमारे दोन टक्क्यांनी वाढू शकतो. कृषी विभागाच्या कारभारामध्ये अडकले अकोला जिल्ह्यामध्ये रब्बी पेरणीचे नियोजन, शेतकऱ्यांनी सुरू केली तयारी, सार्वत्रिक पेरणीला लवकरच होणार सुरुवात. कुठे एकरी दोन क्विंटल तर काहींच्या पदरी दानाही नाही. बाळापूर तालुक्यातील वास्तव, सोयाबीन काढणीचा खर्च सुद्धा खिशामधूनच. मूर्तिजापूर तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकरी मुख्यमंत्र्यांना दिवाळी भेट म्हणून पैसे पाठवणार, शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न सुरू. रब्बी हंगामामध्ये पेरणी क्षेत्र वाढणार, गव्हाला सुद्धा पसंती मिळत असून बुलढाणा जिल्ह्यामध्ये तीन लाख हेक्टर क्षेत्रावरती पेरणी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हुमणी अळीमुळे तेरा हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले असून मदत मिळणार तरी कधी? खामगाव जिल्ह्यातील शेतकरी प्रतीक्षेमध्ये, अंतिम अहवाल पाठवून महिना उलटला, बाधितांची दिवाळी अंधारामध्ये गेली. मोताळा तालुक्यातील लघुसिंचन प्रकल्पासाठी चाळीस लाख रुपयांचा निधी वितरित केला जाणार. निधीच्या वापरासाठी मृद व जलसंधारण विभागाकडून काही अटी व शर्ती घालण्यात आलेल्या आहे.
डोणगाव जिल्ह्यामध्ये हमीभाव केंद्र तात्काळ सुरू करण्याची मागणी केली जाते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे निवेदन. सोलापूरसह राज्यामध्ये पाच दिवस अवकाळी पाऊस होणार. उत्तर विदर्भ वगळता राज्यभर बरसणार पावसाच्या सरी. आता कुठं जमिनीला वापसा आला, चित्रा स्वास्ती नक्षत्र बरसू लागले. आठवडाभर पाऊस राहण्याचा अंदाज. विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पावसाची हजेरी सुरू. एकशे एकवीस ट्रॅक्टरचे शेतकऱ्यांना वितरण करण्यात आले. मंगळवेढा तालुक्यातील सात हजार शेतकऱ्यांना ट्रॅक्टरसाठी व सात हजार तीनशे शेतकऱ्यांना अवजारांचा लाभ मिळणार आहे. खरेदीदारांची दिवाळी झाली. चांदी तीस हजार रुपये तर सोने सात हजार पाचशे रुपयांनी घटले. विजेच्या खर्च कपातीसाठी चारशे एकरांवरती सौर प्रकल्प, नवीन पाणी योजना, महापालिका प्रशासक जी श्रीकांत यांचा निर्णय. मध्ये सोळा हजार सहाशे छप्पन सौर कृषी पंप कार्यान्वित, एक्केचाळीस हजार अर्ज अद्यापसुद्धा मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांवरती काळी दिवाळी साजरी करण्याची वेळ आलेली आहे. सरकारच्या कार्यपद्धतीवरती राजेंद्र म्हस्के यांची टीका. बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीन हमीभाव केंद्र तातडीने सुरू करा. लिंबा गणेश येथे महात्मा बळीराजाला अभिवादन करण्यात आले. शेतकऱ्यांना रब्बीमध्ये तरी मुबलक खत मिळणार का? हिंगोली जिल्ह्यामध्ये एकावन्न हजार मॅट्रिक टन खताचा सरासरी वापर वाढला. सोयाबीनला दराची हमी कागदावरती, शेतकऱ्यांची बाजारपेठेमध्ये होते लूट. दिवाळीचा खर्च आणि रब्बीच्या पेरणीसाठी कमी दराने विकावे लागते सोयाबीन. केदारखेडा परिसरातील तीनशे हेक्टर जमीन सिंचनाखाली. माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री दानवे यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. पहिल्याच वेचणीचा कापूस कमी दरामध्ये खासगी व्यापाऱ्यांच्या दारामध्ये, शासकीय खरेदीच नाही, शेतकऱ्यांचा संयम तुटला. कापसाला आठ हजार शंभर रुपयांचा हमीभाव. कडगा परिसरामध्ये निधी वाटपामध्ये विलंब होत असून शेतकऱ्यांची दिवाळी झाली साधी, आर्थिक अंधार कायम आहे. सोयाबीन खासगी व्यापाऱ्यांच्या दारामध्ये, तेही मागेल त्या दरामध्ये. सरकारचे हमीभाव केंद्र अजूनसुद्धा कागदावरतीच, कमी दरामुळे झालेला खर्चसुद्धा निघणे मुश्किल. मुख्यमंत्री सुंदर शाळा तिसऱ्या टप्प्याचा मुहूर्त निघाला. राज्यामध्ये तीन नोव्हेंबरपासून अंमलबजावणी होणार, मिळणार बहात्तर कोटी रुपयांची पारितोषिके. भंडारा जिल्ह्यामध्ये कृषी केंद्रातील धान बियाण्यांमध्ये झाली मोठी फसवणूक, शेतकऱ्यांचे एक पॉईंट साठ लाख रुपयांचे झाले नुकसान. वरोरा परिसरामध्ये महिनाभरापासून वीज पुरवठा बंद असल्यामुळे शेतीला पाणी द्यायचे कसे, शेतकऱ्यांना मोठा प्रश्न पडलेला आहे. धानावरती कीटकांसह करपा, तुडतुडा रोगांचा प्रादुर्भाव. ऐन धान कापणीच्या हंगामामध्ये शेतकरी सापडला संकटामध्ये. महिलांना स्वावलंबी बनायचे तर मग करा ऑनलाईन अर्ज. पंधरा टक्के लाभार्थी हिस्सा रद्द, आदिवासींना उद्योगासाठी शंभर टक्के अनुदान मिळणार. वैरागड जिल्ह्यामध्ये यावर्षी विक्रमी धान खरेदी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गडचिरोली जिल्ह्यामधील कंत्राटी ग्रामसेवकांना तीन महिन्यांपासून मानधनच मिळाले नाही. नियोजन ढासळले, शंभराच्या वरती कुटुंबे आर्थिक अडचणीमध्ये.
झटपट लोन ॲप्लिकेशनची वाढती लोकप्रियता, अनियंत्रित व्याजदराची वाढली समस्या. पंचवीस ते तीस टक्के व्याज, रिझर्व्ह बँकेनुसार अठरा टक्क्यांपेक्षा अधिक व्याज घेता येत नाही. अद्यापसुद्धा सोयाबीन खरेदी केंद्र सुरू नाही, शेतकरी सापडला आर्थिक गर्तेमध्ये. खासगी व्यापाऱ्यांच्या देयवरती नरखेड तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी. भाऊबीज भेट सोडा, मानधनसुद्धा मिळाले नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची दिवाळी गेली अंधारामध्ये, घोषणांचा सुकाळ, अंमलबजावणीचा दुष्काळच. कुठे एकरी एक क्विंटल सोयाबीन तर कुठे पदरी दाणाही पडला नाही. शेतकरी संकटामध्ये सापडलेला असून सोयाबीनची मळणी, हार्वेस्टरचा खर्चही खिशामधूनच. दिवाळी झाली गोड, पण आनंदाचा शिधा न मिळाल्याने हिरामोड झाला. लाभार्थ्यांना होती प्रतीक्षा, दुकानामधून गहू, ज्वारी व तांदूळाचा पुरवठा करण्यात आला. यापैकी वडिलांवरील कर्जामुळे शेतकरी पुत्र उचलतायत टोकाचे पाऊल, शासनाची मदत ही तटपुंजी ठरत आहे. निर्माण झाली नवीन समस्या. सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेचे यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाच हजार एकशे सव्वीस लाभार्थी, शासनाकडून दोन हजार दोनशे पन्नास दरमहा दिले जाते अनुदान. पुसद परिसरामध्ये फार्मर आयडीच्या अटीमध्ये अडकली अतिवृष्टीची मदत, आयडी असलेल्या शेतकऱ्यांची मदत जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दिवाळीचा बेरंग कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस झालेला असून खरीप काढणी थंडावली, येणार दोन दिवस पावसाचेच. भात कापणीला पावसाचा व्यत्यय, हमीभावाची प्रतीक्षा असून ऐन दिवाळीमध्ये शेतकरी शेतावरती, पावसामुळे भात कापणीमध्ये येतोय ब्रेक. भाताला यंदा दोन हजार पाचशे रुपये इतका हमीभाव मिळणार का? पन्नास लाखापर्यंत कर्ज एक रकमी परतफेडीवरती पन्नास टक्के सवलत असून इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाची दिलासादायी योजना. दोन दिवसामधील पावसामुळे पुन्हा शेकडो हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. शहादा तालुक्यातील पूर्व भागामध्ये सर्वाधिक फटका बसलेला आहे. आणखी दोन दिवस पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये नियम आणि निकषाच्या कचाट्यामध्ये गोठले शेतकऱ्यांचे अश्रू, पावसाची तूट असल्यामुळे दुष्काळाचा फटका बसलाच. अतिवृष्टीने खरीप गेला, हुमणीने उज्जानात बळीराजा हतबल झालेला असून बाधित क्षेत्राच्या तोडीला प्राधान्य द्या, विहीर बागायत शेतकऱ्यांची मागणी. एफ आर पी जाहीर करा, सोयाबीन खरेदी तात्काळ हवी, ऊस परिषदेत राजू शेट्टी यांची राज्य सरकारकडे मागणी करण्यात आली. शेकडो शेतकऱ्यांची उपस्थिती. कर्जमुक्तीसाठी हजारो शेतकरी घेरडीमध्ये, काशीनाथ शेवते आज आसूड मेळावा, जत तालुक्यातून शेतकरी रवाना. वांगी येथे शेतकरी संघटनेची मशाल फेरी, ऊसाला प्रतिटन पाच हजार रुपये दर देण्याची मागणी केली जाते. अतिवृष्टीने आधीच कंबरडे मोडलेल्या शेतकऱ्यांच्या आशेवरती फिरले पाणी, कष्टाचं सोनं झालं माती समान, झेंडूचे फुले बाजारभावाअभावी झाली मातीमोल. साखरेचा भाव प्रति क्विंटल चार हजार तीनशे रुपये गरजेचा, मानसिंगराव नाईक यांचे प्रतिपादन. विश्वास यांच्या गणित हंगामास प्रारंभ. शिराळा तालुक्यामध्ये सहा महिन्यांपासून पाऊस सुरू आहे. बळीराजा संकटामध्ये सापडलेला असून भाताचे पिंजर झाले, भुईमुगाचे सुद्धा मोठे नुकसान झाले.
युवकाच्या सक्षमीकरणाला प्राधान्य द्या, पंतप्रधान मोदी म्हणाले. रोजगार मेळाव्यामध्ये एकावन्न हजार युवकांना नियुक्तीपत्रे. पाकिस्तानमध्ये टोमॅटो चिकनपेक्षा सुद्धा महाग आहे, सर्वसामान्यांच्या ताटामधून गायब झालेले असून दर पाचशे ते सातशे रुपये प्रति किलो. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.